कमळी मालिकेचे 4 ऑक्टोबरच्या भागात आपण पाहणार आहोत की अनिका खूप चुकीचं करते कमळीसोबत. ती कमळीचा AIच्या मदतीने एक खोटा व्हिडिओ तयार करते. तो व्हिडिओ निंगीचेसाठी वोटिंग मागण्यासाठी असतो. कमळीच्या नावाने अनिका काही मुलांना खोटा मेसेज करते. नंतर ती सगळी मुलं एका क्लासरूममध्ये येतात. कमळी इथे बिचारी अडकते. तिला काही समजत नाही. अनिका हा सगळा प्रकार चोरून पाहत असते. त्यातील एक मुलगा म्हणतो, हे तुझे नाजूक हात, ही तुझी नाजूक कंबर. बिचारी कमळी या सगळ्या गोष्टींना विरोध करते. तो मुलगा म्हणतो, ह्याला काही अर्थ आहे? तूच आम्हा सगळ्यांना इथे बोलावून घेतलेस ना? थांब रवी, लॅपटॉप ऑन कर, दाखव हिला. आणि त्या लॅपटॉपवर एक कमळीचा व्हिडिओ प्ले होतो. त्यात कमळी म्हणते, माझ्या मैत्रिणीला मत द्या आणि माझ्याकडून एक किस घ्या. कमळी म्हणते, बंद कर आहे. तो मुलगा म्हणतो, मी ना टॉस करतो आणि यात जर छापा आला तर तुझ्या ओठांवर पहिली छाप माझी. छापा आला, आता पहिली छाप माझी आहे. आणि तो कमळीच्या जवळ जायचा प्रयत्न करतो. कमळी प्रतिकार करत असते आणि तेवढ्यात ऋषी तिथे येतो आणि त्या मुलाला ढकलून देतो. अनिकाला आणि तिथे जमलेल्या सगळ्या मुलांना खूप धक्का बसतो. कमळी बिचारी ऋषीकडे पाहते. आता ऋषी कमळीला वाचवणार आणि त्या मुलांना काय शिक्षा देणार हे आपण पुढील भागात पाहू. परंतु अनिकाचं हे नीच कृत्य पाहून ऋषी काय रिॲक्ट करणार हे आपण पुढच्या भागांमध्ये पाहणार आहोत. आणि इथेच हा भाग संपलेला आहे.